नमस्कार शेतकरी मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हवामान अंदाज महाराष्ट्रातील पुढील 2-3 दिवस कसे राहणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शेतकरी बांधवांना, कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात आता पावसाचा मुक्काम हा वाढणार आहे आणि पुढील 2 दिवसात कोकणात उष्णतेची लाट देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रावर हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. सध्या कमाल व किमान तापमानात वाढ होत आहे. अशा वेळी हवेचे कमी दाब कमी होऊन हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. परिणामी वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अशी स्थिती झाल्याने आज दिनांक 28 व उद्या दिनांक 29 मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये 30 एप्रिल ते 4 मेपर्यंत हवामान कोरडे राहील. कोकणात पुढील 2 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यासाठी तिथे आज दिनांक 28 व उद्या दिनांक 29 कोकणाला येलो अलर्ट दिला आहे. विदर्भात बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहत असून त्यामुळे तिथेही आज उद्या येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे परिसरात मात्र आकाश निरभ्र राहील आणि सायंकाळी ढगाळ वातावरण असेल. ज्यावेळी वारे हवेच्या अधिक दाबाकडून कमी दाबाच्या दिशेने जात असतात तिथे मोठ्या प्रमाणावर ढग जमा होतात आणि पाऊस पडतो. त्या पावसाला पूर्वमोसमी पाऊस असे म्हटले जाते. सध्या कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रात कमाल व किमान तापमानात वाढ होत आहे. बहुतांशी भागात कमाल तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत तर किमान तापमान 25 ते 26 अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवले जात आहे. पुण्यात रविवारचे कमाल तापमान 40 पार गेले आहे. परिणामी आज दुपारपासून प्रचंड उकाडा जाणवत आहे. तसेच किमान तापमान देखील चांगलेच वाढत आहे. वडगाव शेजारील तर 29.9 किमान तापमानाची नोंद झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.